Buldhana जिल्ह्यातील शेलगाव देशमुख या ठिकाणी श्रीराम प्रभू यांच्या मूर्तीचे कलश पूजन आणि अक्षत वितरण यानिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. अयोध्या नगरीत दिनांक 22 जानेवारी रोजी श्रीराम प्रभू यांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहाने भक्तिमय वातावरणात अयोध्या नगरीत संपन्न होणार असून सोहळ्याचे आपण साक्षीदार व्हावे या दृष्टीने घरोघरी, गावागावात मंदिर परिसराची स्वच्छता करून भजन कीर्तन नामस्मरण करून दिनांक 22 जानेवारी रोजी प्राणप्रतिष्ठा सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा करण्याचे ठरवले आहे. श्रीराम प्रभू यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे कलश पूजन आणि अक्षत वितरण शेलगाव देशमुख या ठिकाणी दिनांक 11 जानेवारी रोजी टाळ मृदुंगाच्या निनादात भक्तिमय वातावरणात प्रभात फेरी काढून शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेदरम्यान चौका चौकात रांगोळी सजावट करून जय श्रीरामच्या गजरात शेलगाव देशमुख नगरी दुमदुमून गेली. यावेळी मोठ्या भक्तिभावाने श्रीराम प्रभू यांच्या प्रतिमेचे आणि कलशाचे पूजन भाविकांनी केले. यावेळी घरोघरी जाऊन भाविकांना अक्षदा वितरण करण्यात आल्या. या शोभायात्रेदरम्यान महिला, पुरुष, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शोभायात्रेत श्रीराम, लक्ष्मण, सीता यांच्या वेशभूषात असणारे लहान बालक यात्रेचे आकर्षण ठरले. या कार्यक्रमासाठी सर्व भाविक भक्तांनी, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले होते. प्रतिनिधी Gajanan Narwade, NTV news Marathi, Mehkar, Buldhana.